रामराम मित्रांनो, मी तुमचा अनिकेत देखणे पाटील. आज आपलं स्वागत आहे कार रिव्ह्यू मराठी चॅनलवरती. तर आज आपण रिव्ह्यू करणार आहोत टाटाची कर्व, जी की आपल्याला मॉडेल येऊन जाते पेट्रोलमध्ये आहे. कर्व आपला प्युअर प्लस वेरियंट येऊन जाते हे पेट्रोलमध्ये वन पॉईंट टू लिटर संघ येऊन जाते. आज आपण या गाडीचा डिटेल रिव्ह्यू करणार आहोत की या गाडीमध्ये आपल्याला काय काय फीचर्स येऊन जातात आणि या गाडीमध्ये आपल्याला किती म्हणजे किती आणि हिची प्राइसिंगवर आपल्याला किती जाते, हा हिची जुनी प्राइसिंग वगैरे ते पण तुम्हाला सांगणार आहे मी. आणि सगळ्यात पहिले आपण बोलूया चाबीबद्दल. ती चाबी वगैरे गाडीची या टाईपमध्ये येऊन जाते, ज्याच्यावरती लॉक अनलॉक वगैरे, आणि याच्यावर आपण याचे हेडलाईट ऑन आणि ऑफ यायला इथून नाही करू शकतो. दोन की आपल्या साध्या सुद्धा आपल्या की येऊन जातात गाडीमध्ये, जी की आपल्या इथून काय फ्लिप वगैरे पण अशी होऊन जाते. आणि आपण बोललो बा याच्यामध्ये आपलं जे इंजिन वगैरे असते, यामध्ये आपल्याला जे टाईप वगैरे आपल्याला म्हणता येईल पेट्रोल, डिझेल, इलेक्ट्रिक वगैरे आपण आपल्याला अवेलेबल होऊन जाते. आणि आता आपल्यासमोर जो आहे प्युअर पेट्रोल मॉडेल आपल्याला येऊन जाते, जे आपल्याला येऊन जाते वन पॉईंट टू लिटर संघ रिव्हर्टेड इंजिन याच्यामध्ये आपल्याला ऑफर केलं जाते. आणि आपण जर बोललो तर याची जी सी सी वगैरे म्हणता येईल ते आपल्याला अकराशे नव्याण्णव सी सी येऊन जाते आणि तीन सिलेंडर आपल्या इंजिन येऊन जाते याच्यामध्ये. जी प्रायझिंग वगैरेबद्दल आपल्याला प्रायझिंग वगैरेबद्दल आपण जर बोललो तर हिची जुनी एक्शोरूम प्राईस वगैरे आपल्याला अकरा लाख तीस हजार होती आपल्या एक्शोरूम वाशिममध्ये. फिलहाल आपल्या वाशिममध्ये गाड्या वगैरे आता आपल्या वाशिममध्ये एवढ्या गाड्या वगैरे अवेलेबल आहेत. कोणती गाडी वगैरे पाहिजे असेल तर बुक वगैरे करू शकता किंवा दिवाळी वगैरेमध्ये आपल्याला तर तुम्हाला माहीतच आहे ऑफर वगैरे चालू राहतात गाडीवरती. तर आपण बोलू याचं इंजिन एवढं चांगलं आहे, वन पॉईंट टू लिटर संघ येऊन जाते, तर हे पॉवर वगैरे किती काढून दिलं आपल्याला, तर याची जी मॅक्सिमम पॉवर वगैरे म्हणता येईल ती आपल्याला एकशे अठरा बी एच पी येऊन जाते आणि जे टॉर्क वगैरे म्हणता येईल ते आपल्याला एकशे सत्तर न्यूटनमध्ये आपल्याला आरामात निघून जाते. आपण जर बोललो तर जे टर्निंग रेडियस वगैरे म्हणता येईल तर याचं टर्निंग रेडियस आपल्याला पाच पॉईंट पस्तीस मीटरमध्ये आप सॉरी एम एम मीटरमध्ये आपल्याला मिळून जाते. त्यानंतर आपण बोललो पाहिजे फ्यूल टँक म्हणजेच की पेट्रोल टँक किती लिटरचं आहे तर ते आपल्याला चौवेचाळीस लिटरमध्ये भेटून जाते. आणि जे याचा मायलेज वगैरे म्हणता येईल ते आपल्याला जर बोललो तर याचं कंपनी क्लेम मायलेज आपल्याला सतराचा मिळून जाते. आणि आता आपण बोललो होतो डायमेन्शन्सबद्दल की ही जी गाडीची जी लेंथ वगैरे आहे ना आपल्याला फोर मीटरपेक्षा आपल्याला जास्त आहे. तर पहिले याच्यावर टॅक्स वगैरे जास्त लागायचा, पण आता नवीन जी एस टीच्या नियमानुसार याच्यावर प्राईस वगैरे थोडी कमी झालेली आहे. तर एक्झॅक्टली किती झालेली आहे तुम्हाला नाही का जसं रिव्हील वगैरे होऊन जाईल प्राईस तसं तुम्हाला कळवलं जाईल. तर आता आपण बोलू जुनी प्राइसिंग तर आपल्याला अकरा लाख तीस हजार असेल आणि जी टोटल जी लांबी म्हणता येईल गाडीची ती आपल्याला त्रेचाळीस झिरो आठ एम एममध्ये येऊन जाते. आणि जे रुंदी वगैरे म्हणता येईल आपल्या गाडीची ती आपल्याला अठरा दहा एम एममध्ये मिळून जाते. आणि राहिली गोष्ट याची जी उंचीबद्दल गाडीची ती आपल्याला सोळा तीस एम एममध्ये मिळून जाते. व्हीलबेस वगैरेबद्दल जर आपण बोललो तर गाडीचा जो व्हीलबेस वगैरे म्हणता येईल तो आपल्याला येऊन जाते पंचवीस साठ एम एममध्ये आरामात भेटून जाते. आणि ग्राउंड क्लिअरन्स वगैरे आपल्याला येऊन जाते दोनशे सहा एम एममध्ये, जे की आपल्याला टाटा नेक्सॉन आणि कर्वचं आपल्याला जे ग्राउंड क्लिअरन्स वगैरे म्हणता येईल दोन्ही गाडीचं ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला सेमी अवेल सारखंच आपल्याला भेटून जाते. आणि फक्त बुटस्पेस वगैरेमध्ये ही आपल्या गाडी सगळ्यात जास्त बुटस्पेस ऑफर करून देते, म्हणजेच की आपल्याला पाचशे लिटर आपल्या बुटस्पेस वगैरेच्या अंदर आपल्याला मिळून जाते, जेणेकरून का तुम्ही याच्यामध्ये कितीही सामान वगैरे टाकू शकता, काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. आणि याच्यामध्ये आपलं म्हणजे तसं जेवढं टाकलं तेवढं काही टेन्शन वगैरे काम नाही आहे. समोर जर आपण बोललो बा गाडीमध्ये तर टाटाचं लोगो आपल्याला एकदम सेंटरमध्ये येऊन जाते. आणि जे जे हेडलाईट वगैरे म्हणतात आपल्याला याच्या अंदर नाही आपल्याला डी आर एस आणि इंडिकेटर्स आपल्याला कंबाईन येतं आणि जे हेडलाईट वगैरे म्हणतात ते आपल्याला एल ई डीच येतं. प्लस तुम्ही पाहिजे असेल तर फॉगलाईट वगैरे खाली लावू शकता, तुम्हाला जागा वगैरे दिलेली आहे गाडीमध्ये. टोचीची जागा वगैरे म्हणतात ते आपल्याला इथं दिलेली आहे. म्हणजे मग कुठे जर गाडी तुमची फसली वगैरे तुम्ही आरामात तिला बाहेर ओढू शकता. त्यानंतर आपल्याला खाली ब्लॅकवर आपलं प्रॉपर जे बंपर वगैरे आपल्याला म्हणतात ते आपल्याला दिलेले आहे. टाटाचा लोगो आपल्याला सेंटरमध्ये येऊन जाते. साईडचा आपण आपण जर साईडनं आता बोललो जसं आपल्या टायर्सबद्दलही सगळ्यात पहिले तर जे याच्यामध्ये टायर्स वगैरे म्हणता येईल ते आपल्याला गुडियरचे टायर होऊन जातात गाडीमध्ये. समोर डिस्क, मागं ड्रम ब्रेक. गाडीमध्ये आपल्याला अलॉय व्हील वगैरे भेटत नाहीत, स्टेअरिंग भेटून जातात. पण याच्यावरती जे कवर म्हणता येईल आपल्याला ती एक एवढ्या चांगल्या प्रकारे आपल्याला मिळून जाते की जेणेकरून कोणीही बघल तर त्याला सगळ्यात पहिले वाटेल की हे अलॉय व्हील वगैरे आहेत काय. त्यानंतर आपण बोललो पाहिजे टायर साईज तर दोनशे पंधरा पासष्ट आर सोळा इंचेस आपल्या टायर होऊन जाते. तर सोळा इंचेस आपल्या गाडीमध्ये टायर होऊन जातात. प्युअर प्लस हा मॉडेल आहे पेट्रोलमध्ये. आणि याच्यामध्ये आपण जर बघायला गेलं तर ऑल ट्यूबलेस टायर वगैरे गुडियरचे चांगल्या कंपनीचे टायर होऊन जातात. कर्वची बॅजिंग वगैरे आपल्या इथे येऊन जाते, ती की थ्री डीमध्ये येऊन जाते. जसं हॅरियर सफारी वगैरेमध्ये पण आपल्याला का इथंच भेटून जाते. आणि जे इंडिकेटर्स वगैरे म्हणतात ते आपल्या फेंडरवरती नाही तर आपल्याला मिररवरती येऊन जातात. जेव्हा आपण गाडी अनलॉक करसाल तर इथं व्हाईट लाईट नाही का ते चालू होऊन जाईल. आणि याला खोलायसाठी का एकदम सोपी पद्धत जर म्हटलं ना आपण तर तुम्ही का याला या टाईपमध्ये असं इथं का खोलू शकता. बाकी आपण जर बोललो आता आतल्या साईडमध्ये तर सगळ्यात पहिले आपण बोलू याच्या डोर्सवरती. तर आपले जे दरवाजावरती नाही का आपले विंडो कंट्रोल वगैरे म्हणता येईल, चालक सिस्टीम म्हणता येईल, लॉक अनलॉक वगैरे आपल्याला काय इथून असं याला करू शकतो. बाकी आपण म्हटलं बाबा म्युझिक सिस्टम वगैरे आपल्या खाली येऊन जाते आणि मिररचे कंट्रोल वगैरे म्हणता येईल आपल्याला ते नाही का या साईडने ते अवेलेबल येतं, जे की आपल्या मॅन्युअली आहेत आपल्याला होल्ड करावं लागेल, मॅनेज करावं लागेल. बाकी गाडीमध्ये आपले सहा एअरबॅग वगैरे होऊन जातात, एकदम कुशन वगैरे म्हणता येईल, एकदम कम्फर्ट एकदम बढिया टाईपमध्ये येऊन जाते. आणि खाली जर बघसाल तर आपली जे सीटचे कंट्रोल वगैरे म्हणतात ते आपल्याला खाली अवेलेबल करून भेटून जातात. आता एकदा सीट एकदा थोडी मांग घेऊया. आता आपण जर बोललो बुवा याचं जे मीटर वगैरे आहे जे आपल्याला गाडीमध्ये जे टाटाची आपली जी नेक्सॉन वगैरे म्हणता येईल ना, नेक्सॉन आणि आपल्या कर्वचं मीटर वगैरे आपल्याला एकदम सेमी होऊन जाते, जे डिजिटल मीटर वगैरे म्हणता येईल. कर नेक्सॉनचं सी एन जीमधलं जे मॉडेल आहे का स्टार्टिंगचं त्याच्यातलं बद्दल बोलतोय मी. आणि आपण जर बोललो बुवा जे जे स्टेअरिंग वगैरे म्हणता येईल यावरती पण नाही का आपल्याला एलिमिटेड टाटाचा लोगो येऊन जातो, जो की एकदम दिसायला पण छान प्रकारे मिळून जातो. आणि स्टेअरिंगवरती आपल्याला सगळ्या टाईपचे कंट्रोल वगैरे पण मिळून जातात. फक्त आपल्या इथं दोन कंट्रोल नाही तर याच्याकडे एवढं माणसं ध्यान पण जात नाही नॉर्मली. इथं आपण जर बोललो तर आपल्याला जसं इंडिकेट सॉरी इथं आपण जर बोललो आपल्याला जे कॉलरचे फीचर्स वगैरे येऊन जातात, कॉलर टेन वगैरे डिस्कनेक्ट वगैरे तुम्ही नाही का इथून याला करू शकता, ब्लूटूथ कनेक्टिव्ह वगैरे जे असेल ते आपल्याला. बाकी इथून नाही का आपलं मेन गाडीचे जे असतात क्रूज कंट्रोल वगैरे तुम्ही नाही का इथून नाही का सेट वगैरे करू शकता, जेणेकरून नाही का तुम्ही हायवेवरती जात असाल तर तुम्हाला क्रूज कंट्रोल फीचर्स वगैरे जर असेल गाडीमध्ये तर माणसाला एकदम रिलॅक्स नाही का माणूस आरामात गाडी वगैरे चालू शकते. हेडलाईट आणि इंडिकेटर्स कंट्रोल आपल्याला या साईडला येऊन जातात आणि इकडे आपले येऊन जातात आपले वायपर कंट्रोल वगैरे. त्यानंतर आपण बोललो पाहिजे जे स्टेअरिंग वगैरेबद्दल, तर आपले टिल्ट हे टेलिस्कोपिक टाईप आपल्याला अवेलेबल नाही, फक्त टिल्ट टाईप हे स्टेअरिंग आहे. म्हणजेच की स्टेअरिंगला वरी पाहिजे वरी ॲडजस्ट करू शकता, खाली पाहिजे तर खाली पण ॲडजस्ट वगैरे करू शकता. आता आपण जाऊया गिअरबॉक्सबद्दल. तर गिअरबॉक्समध्ये आपल्याला येऊन जाते सिक्स स्पीड ट्रान्समिशन आहे आणि एक येऊन जातो आपला रिव्हर्स गिअर वगैरे. तर रिव्हर्स गिअरबद्दल तर बोललो आपण, त्याच्यामध्ये कॅमेरा वगैरे आपल्याला अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याला याचं क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. या टाईपची आपल्याला क्वालिटी वगैरे कॅमेरामध्ये अवेलेबल वगैरे होऊन जाते. त्यानंतर आपण बोलू स्क्रीन वगैरेबद्दल, तर हार्मनची याच्यामध्ये स्क्रीन मिळून जाते. त्या संगत आपल्याला जे स्पीकर क्वालिटी जे स्पीकर वगैरे म्हणता येईल ते पण आपल्या हार्मनचेच येऊन जातात. आणि या स्क्रीनमध्ये आपल्याला ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो सिस्टीम जसं जे फीचर्स असतात ते दोन्ही याच्यातनी आरामात तुम्ही नाही का चालवू शकता. फक्त याची स्क्रीन थोडं छोटी वाटेल तुम्हाला, तुम्ही पाहिजे असेल तर याला मोठी वगैरे पण अपडेट करू शकता. त्यानंतर आपण बोलू लाईट वगैरेबद्दल, तर आपल्याला नॉर्मल लाईट वगैरे येऊन जातात गाडीमध्ये, हँडब्रेक इथं आहे आणि आमरेस्ट वगैरे आपल्याला एकदम छान प्रकारे आपल्या अवेलेबल वगैरे होऊन जाते. हे नाही का म्हणजे स्लायडेबल तर नाही आहे, पण जे आपल्या सीट जे आहे त्याच कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला अवेलेबल आहे. त्याला तुम्ही नाही का म्हणजे समोर मागे नाही का तुम्ही या साईडने इथून करू शकता. आता राहिली गोष्ट आपल्या गाडीमध्ये, जर तुम्ही वरच्या मॉडेल घ्यायसाठी गेले ना तर तुम्हाला नाही का इथं पुश स्टार्ट बटनची जागा वगैरे दिलेली आहे. यामुळे का इथं जसं बघसाल तुम्ही इथं का पूर्ण हॉल दिलेले आहे. बाकी चाबी वगैरे तुम्ही नाही का इथे याला इथं लावू शकता. आणि स्टेअरिंग वगैरेबद्दल तुम्हाला सांगितली, मीटर वगैरेबद्दल पण तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगितलेली आहे. गाडीमध्ये नाही का आपल्याला स्टँडर्ड सिक्स एअरबॅग वगैरे मिळून जातात. आणि जे इथं म्हणजे थोडं प्ला प्लास्टिकच आहे आपल्याला, पण गाडी वगैरे आपल्याला तशी एकदम छान प्रकारे आपल्याला ऑफर केली जाते. सहा एअरबॅग वगैरे आपल्याला अवेलेबल होऊन जातात. सेफ्टी वगैरेबद्दल बोलसाल तर आपल्याला जे ग्लोबल इन्कॅपमध्ये गाडीनं फाय स्टार अचीव केलेले आहेत. त्यानंतर जे स्पीडिंगचं असतं, म्हणजे जसं की गाडी आपली ऐंशीच्या वर जर गेली ना तर आपली गाडी नाही का ते बीप बीपचा आवाज वगैरे करत राहते, आवाज वगैरे करते, हे पण आपल्यासाठी चांगले फीचर्स होऊन जातात. आणि चार्जिंग पण वगैरे आपल्याला नाही का या साईडला इथं अवेलेबल वगैरे होऊन जातात. आता आपण बोलूया गाडीच्या एकदम सेकंड रोमध्ये. एकदा सेकंड रोमध्ये जाऊन बघूया की आपल्या रिअरमध्ये आपला स्पेस वगैरे क्या टाईपचा कसा येऊन जातो. आणि जेव्हा पण नाही का तुम्ही जी डिकी वगैरे ओपन करसाल तर तुम्हाला नाही का इथून करावं लागेल, मागं बटन नाही आहे. एकदा बूट राहिलं तुम्हाला ओपन दाखवायचं. बूट वगैरेबद्दल बोललो त्या अगोदर नाही का तुम्हाला इथं पण नाही का रिफ्लेक्टर वगैरे भेटून जाते, म्हणजेच की रात्रीच्या वेळेस नाही का तुम्हाला कामावर येऊन जाते. म्हणजे इन केस आपण जर ओपन वगैरे केलं तर मागून येणाऱ्या गाडीला नाही का कळून जाईल की गेट वगैरे काही असं ओपन आहे वगैरे म्हणून. जे कर्वचं जे बोनेट वगैरे म्हणता येईल एकदम वजनदार, खूप जास्त वजनदार, म्हणजेच की विचारू शकत नाही एवढं वजनदार आपल्याला मिळून जाते. आणि आपलं जे म्हणता येईल बाबा पा इन्सुलेशन वगैरे आपल्या म्हणता येईल इथं आपल्या भेटून जाते. आणि ह्या येऊन जाते आपल्या गाडीचं इंजन वगैरे. कर्व प्लस आपलं मॉडेल आहे पेट्रोलमध्ये one point two litre Revotron engine आहे, जे की आपल्याला तीन सिलेंडरमध्ये येऊन जाते अकराशे नव्याण्णव सी सीमध्ये. या टाईपचं आपलं इंजिन वगैरे गाडीचं येऊन जाते. चला याला करूया आता सध्या बंद. आता दाखवूया तुम्हाला आपलं सेकंड रो मधला स्पेस वगैरे कसा आहे. तर याला पण नाही का तुम्ही इथूनच अनलॉक वगैरे या टाईपमध्ये करू शकता.
आता आपण बोलूया सेकंड रोमध्ये गाडीच्या. तर मागं बघसाल तर मी कशी सीट थोडी मांग केलेली आहे, त्यामुळे का थोडी इथं जागा थोडी कमी पडलेली आहे. पण आपण नाही का याला जर सीट वगैरे बराबर कम्फर्ट जर केली ना आपल्याला एकदम बराबर बसता येईल. पाठीमाग बोललो आपल्याला तर ए सी वगैरे आपल्याला दोन्ही अवेलेबल आहेत. त्यानंतर आपण जर बोललो बुवा जी चार्जिंग पॉईंट वगैरे ते आपल्या इथं येऊन जातात. आणि इथं नाही का आरामात आपले दोन हेडरूम वगैरे आपण अवेलेबल आहेत, पण आमरेस्ट वगैरे आपल्याला नाही मिळत आहे, आपल्याला याच्यावरती जावं लागेल आमरेस्ट वगैरे जास्त फीचर्स वगैरे जर पाहिजे असतील तर. पण हा एकदम व्हॅल्यू फॉर मनी आपल्याला बोलता येईल, कारण की याच्यामध्ये अलावीसारखेच आपले टायर होऊन जातात, जे की सोळा इंचेसमध्ये येऊन जातात. नॉर्मली आपण जर बेस मॉडेलकडे गेलो तर आपल्याला पंधरा इंचेच्या जवळपास आपले भेटून जातात. आणि गाडीची जे रिअल प्रोफाईल वगैरेबद्दल आता इथं मागे आता बोर्ड आहे, जास्त मागे जाऊ शकत नाही तसं मी, पण इथं आपल्याला कर्वची बॅजिंग वगैरे येऊन जाते. इथं या टाईपमध्ये या टाईपमध्ये इथे येऊन जाते आपल्याला टाटाचं लोगो, हायलॅम्प स्टॉप लॅम्प वगैरे इथे येऊन जाते. गाडीमध्ये आपल्याला जे यावरती नाही का म्हणजे टाटाच्या कर्ववरती आपल्याला काहीही टाईपचं जे ॲनिमेशन वगैरे म्हणता येईल ते आपल्याला बनवलेलं नाही, कारण की आपलं टाटा मोटर्स नाही का आपलं जसं नेक्सॉन आणि टाटा पंचवरती पण नाही का आपलं जे एक सिग्नेचर देत असेल, जसं की नेक्सॉनवरती एक टायगरचं लुक दिलेलं आहे आणि पंचवरती एक गेंडा दिलेला आहे, तर यावरती तसं त्या त्या टाईपचं काहीही ॲनिमेशन दिलेलं नाही आहे. आता आपण बोलूया याची जी डिक्की वगैरे असते त्याबद्दल. तर पाचशे लिटरची आपल्या जी डिक्की वगैरे आपल्याला अवेलेबल झालेली आहे याच्यामध्ये, तर आरामात नाही का तुम्ही ट्रिपसाठी जात असाल तर एकदम बढिया आणि खूप छान आपल्याला नाही का याच्यामध्ये तुम्ही बुटफस वगैरे टाकू सामान वगैरे बसू शकता. एकदम लार्ज आपले डिक्की वगैरे मिळून जाते आणि स्टेपनेट वगैरे आपल्या इथं खाली येऊन जातो आणि टूल किट वगैरे आपण अवेलेबल वगैरे होऊन जाते. त्यानंतर आपण बोललो पार्सल वगैरे नाही का तुम्ही इथं लावू शकता, याच्या अंदर याची कंट्रोल वगैरे पण येऊन जातात. याला बंद करायचं असेल तुम्ही काय इथून बंद हे अलार्म वगैरे कराल फक्त. आणि नंबर प्लेटवरती आपल्याला नाही का पांढरेच लाईट वगैरे येऊन जातात, पिवळे लाईट वगैरे आपल्याला येत नाही. आणि याची डिक्की वगैरे म्हणतात ती फुल्ली कनेक्टेड टेल लाईट वगैरे याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर आपण बोललो ब्रेक लाईट वगैरे आपल्याला ती खाली येऊन जाते. आणि जे राहिली गोष्ट रिव्हर्स लाईटबद्दल, तर रिव्हर्स लाईट वगैरे आपल्याला या साईडला येऊन जाते. रिव्हर्स कॅमेरा वगैरे जो आपला इथं अवेलेबल वगैरे होऊन आलेला आहे आपल्याला. नंबर वगैरे तुम्ही इथं लावू शकता. पियानो ब्लॅकची पूर्ण फिनिशिंग वगैरे आपल्या गाडीमध्ये अवेलेबल आहे. साईडने आपण जर बोललो बुवा इथं नाही का इथून गाडीमध्ये तुम्ही पेट्रोल वगैरे टाकू शकता. सी एन जी मॉडेल घेसाल तर सी एन जी तुम्ही इथून टाकू शकता, जसं पंच वगैरे किंवा नेक्सॉनकडे आपण गेलो तर. त्यानंतर आपण बोलूया याचे जे मडगार वगैरे म्हणतात ते आपल्याला एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आपली भेटून जातात आणि लुक्स दिसायला बघितलं तर एकदम छान प्रकारे आपल्याला अवेलेबल वगैरे होऊन जातात. तर ही होती आपली टाटाची कर्व प्युअर प्लस मॉडेल, जे की आपल्याला येऊन जाते पेट्रोलमध्ये. आणि जी जुनी प्राइसिंग वगैरेबद्दल बोललो तर ते आपल्याला अकरा लाख तीस हजार जवळपास येऊन जाते. तर नवीन प्राइसिंग वगैरेची बावीस तारखेला बावीस तारखेला जवळपास नाही का रिव्ह्यू वगैरे होऊन जाईल, तर ती तुम्हाला मी सांगितलं जाईल. तर हा होता व्हिडिओ वगैरे कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. यानंतर कोणत्या गाडीचा रिव्ह्यू वगैरे बघायचा असेल ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुमच्या संग नवीन व्हिडिओ नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.